हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर अगदी नेहमीप्रमाणे तुमच्या सर्वांसोबत खूप छान असा मस्त व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर आजचा व्हिडिओ खूप छान असा मस्त इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे तुमच्या सर्वांसाठी आणि तुम्हालासुद्धा ह्या व्हिडिओची खरंच खूप गरज असेल, मला माहिती आहे, कारण बऱ्याच जणांच्या खूप कमेंट येत होत्या मला त्याच्यावरती. तर म्हणजे तू देवांची भांडी कशी ठेवतोस, त्याच्यानंतर कुठली अगरबत्ती वापरतो, त्याच्यानंतर मग तो महालक्ष्मी आईचा साचा कसा मेंटेन केला, तर ह्याच्यावरती बऱ्याचशा अशा गोष्टी मला बऱ्याच जणांनी कमेंट्समध्ये विचारल्या होत्या. तर काय काय व्हिडिओमध्ये काय काय जणांचे कमेंट्स असतात, काय काय शॉर्ट व्हिडिओमध्ये असतात, त्याच्यानंतर बरेच जणं मग त्याच्यानंतर आपले कम्युनिटी पोस्ट असतात त्याच्यावरती बऱ्याच जणांचे कमेंट्स असतात. तर मग या सर्व गोष्टीच्या एवढ्या साऱ्या कमेंट्स असतात ना, मग काय काय वेळेस उत्तरं द्यायलासुद्धा मला कमी वेळ पडतो, कारण सगळ्या गोष्टी पुढच्या पण काय काय असतात ज्या तुमच्या सर्वांसोबत मला शेअर करायच्या असतात. तर आज मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे की तो म्हणजे माझ्या या सगळ्या अगरबत्तीचा स्टॉक. तर ह्या वेळेला ना मी थोड्या कमीच अगरबत्त्या घेतल्या होत्या, म्हणजे दरवेळेस मी थोडी मोठी मोठी पॅकेट्स घेतो, पण ह्यावेळेस या छोटे छोटे म्हणजे जे 10-10 15-15 रुपये असे जे छोटे छोटे पॅकेट्स असतात ना, तर ते मी ह्यावेळेस घेतलेत वेगवेगळ्या फ्लेवर्सचे, वेगवेगळ्या टाईपचे असे मी ते काय काय घेतलेत. तसे का घेतलेत ना ते तुमच्या सर्वांसोबत शेअर करतो. तर पहिले ह्या सर्व गोष्टी मी प्रत्येक याचे मी 2-2 पॅकेट्स घेतलेत. त्याचं कारण ते म्हणजे जेव्हा आपल्याला आवडल्या तर ह्याच्यामध्ये आपण मोठ्या क्वांटिटीमध्ये म्हणजे पाव किलो अशा ह्याच्यामध्ये आपण त्याचे पुडे घेऊ शकतो. तर म्हणून मी अशा छोट्या छोट्या जरा घेतलेल्या आहेत. तर ह्या मी कुठून घेतल्यात अगरबत्त्या, तर ह्याचा सर्व जो कॉन्टॅक्ट नंबर आहे ना तो तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तर तुम्ही नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. तर ही एक आहे ना लोबान प्रीमियम अगरबत्ती आहे, इतकी प्रचंड सुंदर आहे ना की तुम्हाला मी काय सांगू, खूप सुंदर आहे. 10वाला जे आता तुम्हाला मी छोटं पॅकेट दाखवलं ते तुझा सुंदर आहे. आणि त्याच्यानंतर हे एक आहे, तर ही शहा कंपनी म्हणजे शहा याची आहे, तर ती अजून मी यूज नाही केली आहे, तर ते त्याचा रिव्ह्यू आहे तो तुमच्याबरोबर शेअर करेन मी लवकरच. कारण की तुम्हाला सर्वांनासुद्धा माहिती आहे की मी जी तुम्हाला वस्तू दाखवतो तर ती मी स्वतः वापरल्याशिवाय तिचं जे तुम्हाला मी ती दाखवतसुद्धा नाही. पण ह्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी चुकून पटकन तुम्हाला मी दाखवलं तर अजून त्याचा, म्हणून मी तुम्हाला सांगितलं अजून त्याचा रिव्ह्यू मी प्रॉपर असं देऊ शकत नाही. पण मी जेव्हा याच्या पुढचा जो व्हिडिओ येईल ना तेव्हा 100% मी तुम्हाला सांगेन की याचा रिव्ह्यू मी देईन. खूप छान आहे अगरबत्ती, पण त्याचा बाहेरना सुगंध असा खूप छान येतो. तर आता बघू, कारण काय काय वेळेस अगरबत्ती लावल्यावर पण तसा सुंदर वास आला पाहिजे त्याचा. तसा हा पूर्ण माझा एक डब्बा आहे ना, ती एक असा पूर्ण भरला आहे तो. हा माझा मुखवट्याचा असा छोटासा डब्बा आहे, तर तो पूर्ण असा भरला आहे. त्याच्यानंतर ह्या छोट्या साईजच्या कस्तुरी, त्याच्यानंतर वैष्णवी अशा, त्याच्यानंतर मग ही एक आहे अगरबत्ती, हिचा पण सुगंध खूप सुंदर होता, आवडली मला ही अगरबत्ती. त्याच्यानंतर ह्या आपल्या पॅराडाईस अगरबत्ती त्या पप्पांसाठी मागवल्या होत्या, कारण पप्पा गाडीवरती असतात, मग आजूबाजूला काही काही वेळेस मच्छर किंवा असे काय काय गोष्टी असतात, तर म्हणून त्या तिकडण्यासाठी मागवल्या. त्याच्यानंतर ह्या मागवल्या होत्या मी डीमार्टमधून, ह्या निर्मलच्या कपूर लोबानच्या अगरबत्त्या आहेत. तर मंगलमच्या आहेत, पण ह्या मी यूज करून झाल्या आहेत, पण ह्याचा काय मला म्हणजे ह्याला मी 10 ऑन 5 6च देईन, कारण एवढ्या मला त्या आवडल्या नाही, कारण त्याचा सुगंधसुद्धा असा बेसिक येतो, एकदम छान असा प्रॉपरसुद्धा येत नाही. त्याच्यानंतर मग आता हा जो आज म्हणजे हा जो माझा देवांचा वॉर्डरोब आहे ना, इथे इतका पसारा झाला होता लिटरली तुम्हाला मी काय सांगू की कुठली गोष्ट मला हवी असेल ना तर ती भेटतच नव्हती, भेटतच नव्हती, अजिबात भेटत नव्हती. तर मग काय केलं, ह्या सर्व गोष्टी नीटनेटक्या पहिला काढून घेतल्या, सॅग्रिगेट केल्या. त्यानंतर अख्खा जो माझा देवांचं कबर्ड होतं ते स्वच्छ केलं, झाडूने वगैरे काय काय खालती कुंकू विंकू सांडलेलं होतं, तर त्या सर्व गोष्टी मी क्लीन करून घेतल्या. कारण मग स्वच्छ झालं ना एकदाचं, मग पुढे एक कपड्याने, एक ओला कपडा आणि एक सुका कपडा असं दोन्ही ह्याच्याने मग मी पुसून घेतलं, जेणेकरून ते काय नीटनेटकं जे आपलं फर्निचर आहे ते नीटनेटकं राहील. आणि हे वॉर्डरोब आम्ही हल्लीच बनवलं होतं, तर माझ्या घराला बनवून म्हणजे इंटेरियल करून 2-1 वर्ष झाली, 2 वर्ष तरी झाली, म्हणजे या वॉर्डरोबलासुद्धा 2 वर्ष झाली. जेव्हा इंटेरियल केलं होतं घराचं तेव्हाच हा वॉर्डरोब बनवला होता आणि त्यातला हा एक खास माझ्या देवांचा कप्पा आहे. त्याच्यानंतर आता मग ह्याच्या खालती मी पेपर अंथरून घेतो. पहिलं मी असंच ठेवायचा विचार केला, म्हटलं आता पहिलं असंच ठेवलं म्हणून ते सगळं कुंकू बिंकू खालती पडलं आणि मग ते परत फर्निचरला तसे डाग लागतील, कारण व्हाईटमध्ये त्याचं सनमायका वगैरे आहे, तर म्हणून मग रिस्क नको <laughs> म्हणून त्याला नीटनेटकं पेपराचा थोडक्यात अंथरला. आणि त्याच्यानंतर जो माझा अगरबत्तीचा डब्बा होता ना, तर तो असा छान मस्त तिथे राहिला आहे. मग त्याच्यानंतर अजून पुढे पुढे काय काय सगळ्या गोष्टी लागतात. तर आता हा जो माझा कबाट आहे ना, तो थोडासा म्हणजे अगरबत्ती वगैरेसाठी किंवा बेसिक सगळ्या गोष्टी ठेवण्यासाठी खूप छान आहे. पण जर तुम्हाला यामध्ये अजून वस्त्र मॅनेज करायचे असतील किंवा अजून काय काय यामध्ये जर तुम्हाला मॅनेज करायचं असेल तर त्याला थोडंसं स्ट्रगलॅस्टिक पडेल, कारण हा थोडासा वॉर्डरोब छोटा आहे या सर्व गोष्टी ठेवण्यासाठी. तर म्हणून हा एक मी छान असा मस्त फक्त आणि फक्त अगरबत्तीसाठीच ठेवून दिला आहे, सॉरी. त्याच्यानंतर हा एक छोटासा ऑर्गनायझर आहे माझ्याकडे. तर मग त्यामध्ये हे जे माझे सर्व चंदन किंवा देवांना मग ते वेगळ्या प्रतीची मी छान भारीतले हे मनोहर कंपनीचे आहेत आणि खूप छान आहेत, मला प्रचंड आवडतात. मनोहर कंपनीचं जे चंदन आहे ना ते प्रचंड सुंदर आहे आणि ते मी माझ्या मामाचकडनं नेहमी घेतो, तर खूप छान आहे. त्याच्यानंतर मग कापूरचा डब्बे, त्याच्यानंतर अजून काय काय सगळ्या भीमसेन कापूर होता, मशीनचा कापूर, <laughs> मी त्याला तर मशीनचाच कापूर म्हणतो पटकन, भीमसेन कापूर आहे. त्याच्यानंतर एक पंढरपूरवरून चंदन आणलं होतं. आता सध्याच एक पंढरपूरचं चंदन मी देवांसाठी वापरतो आहे. ते असं नॉर्मल डब्बीचं आहे, त्याच्यावरती काय नाव वगैरे नाही आहे, नाही तर मी तुमच्या सर्वांसोबत प्रॉपर त्याचं नाव वगैरे शेअर केलं असतं. त्याच्यानंतर मग ह्या वाती होत्या, म्हणजे देवांच्या पूजेत ज्या आपण समईच्या वाती देवघरामध्ये ज्या लागतात त्या वाती. तर एक सध्या ना एक मी नवीन छान अगरबत्ती जिकडनं घेतो ना तर तिकडनं एक नवीन वातीचं पॅकेट घेतलं आहे, जे तुमच्या सर्वांसोबत मी पुढे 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 तुम्ही व्हिडिओ बघा, म्हणजे उद्याच्या व्हिडिओमध्ये वगैरे शेअर करेन. तर त्याच्यानंतर मग ती गोष्ट झाली. मग त्याच्या दुसऱ्या दिवशी ह्या सर्व गोष्टींचा मी पसारा काढून ठेवला की तो म्हणजे सर्व गोष्टी मला नीटनेटक्या लावून ठेवायच्या होता. तर हा जो एवढा सगळा पसारा आहे ना तर हा सर्व माझ्या वॉर्ड्रॉपमध्येच होता देवांच्या. तर मग ह्याला पण मला नीटनेटकं ठेवायचं होतं आणि एवढ्या सगळ्या गोष्टी माझ्याकडे देवांच्या आहेत सध्या तरी लिमिटेड आहेत, ज्या मला वाटतात त्याच घेतलेल्या आहेत. काय काय जुन्या आहेत, काय काय नवीन आहेत. तर ह्या अशा सर्व गोष्टी मी घेतलेल्या आहेत. तर ह्या सर्व गोष्टी मला ठेवायच्या आहेत जागच्या जागी नीटनेटके, कारण तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की तांबा पितळेच्या गोष्टी खूप छान अशा मस्त एक्सपेन्सिव्ह असतात. माझ्यासाठी तर खूप एक्सपेन्सिव्ह आहे माझ्या तांब्या म्हणजे तांबा पितळेच्या गोष्टी. तर त्यानंतर क्रॅस्टलच्या आहेत, तर अशा बऱ्याचशा काय काय गोष्टी आहेत. तर त्याच्यासाठी ना हा एक मस्त असा मी बॉक्स घेतला आहे. तर ह्या बॉक्समध्येच मी सर्व गोष्टी ठेवणार आहे. पण पहिला एक प्रॉब्लेम असा झाला की त्या बॉक्समध्ये काय माझं जे तामण आहे ते काय बसेनासेच झालं. मग मला दुसरा बॉक्स काढावा लागला. आणि हे असे छोटे फुट्ट्याचे जे बॉक्सेस असतात ना, मी खरंच तुम्हाला सांगतो, तुम्ही काही ऑर्डर केलं असेल ना तर ते खरंच टाकून देऊ नका, ते त्याला नीटनेटके ठेवून द्या. जसे की आता ते विविध प्रकारे ऑर्गनायझर्सनी आपल्याला त्याला वापरता येतं, म्हणजे आपण त्याचा घरच्या घरीच असा मस्त छान ऑर्गनायझर बनवून टाकायचा. आपणच आपल्या मनासाठी आपल्याला काय केलं पाहिजे, तर पटकन त्याला त्याचं नाव देऊन टाकायचं ऑर्गनायझर, आणि पटापटा त्यामध्ये सामान टाकून सामान नीटनेटकं ॲडजस्ट करून ठेवून द्यायचं. आणि आता माझ्याकडे दिवे आहेत, समया आहेत, गळती, 3-4 प्रकारचे तांबे, तर ह्या सर्व गोष्टी आहेत. त्याच्यानंतर दिवे ठेवताना आता दिवे जेव्हा केव्हाही तुम्ही ठेवाल ना, तर जे छोट्या साईजचे दिवे असतात ना ते डिटॅचेबल, म्हणजे पूर्ण डिटॅचेबलच असतात. हे तेव्हा बघायला गेलात तर तुम्ही दिवे असतात ते डिटॅचेबल असतात, जेव्हा हवं तेव्हा काढू शकतो, हवं तेव्हा त्याला लावू शकतो. पण जे मोठ्या साईजचे दिवे आहेत म्हणजे समया वगैरे, तर ते अशा पूर्ण काढून मोकळ्या करून ठेवायच्या, एकत्र अशा ठेवायच्या नाहीत. आणि जे छोटे दिवे ते आपण असे ठेवले तरी ते होऊन जातात. तर आता माझ्या समया होत्या, समईचे जे मोठे दांडे होते ते, त्याच्यानंतर छोटे छोट्या गोष्टी म्हणजे काही स्टीलच्या याच्या खालच्या प्लेटी, त्याच्यानंतर छोटी म्हणजे जी स्वामींची अभिषेकाची छोटी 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 छोटीशी एकदम छोटी छोटीशी अशी भांडी आहेत माझी आणि बरीचशी आहेत. तर हीच एक माझी खरी संपत्ती असं मला वाटेन आणि खूप छान छान आहे माझ्याकडे. एकदा मी तुमच्या सर्वांसोबत सगळ्या गोष्टी शेअर करेन की माझ्याकडे काय काय ह्यामध्ये सर्व गोष्टी आहेत. ते एकामध्ये माझ्या तांबा पितळेच्या सर्व गोष्टी ठेवल्या आणि एकामध्ये मी छान असं मस्त माझी देवांची वस्त्र म्हणजे डिटेल A to Z जी देवांची वस्त्र लागतात ते एका बॉक्समध्ये ठेवले आणि सगळं A to Z जी देवांचे तांबा पितळेच्या गोष्टी लागतात त्या एका साईडला ठेवल्या.
त्याच्यानंतर ना तांबा, पितळ ह्या सर्व गोष्टी तर मी ठेवल्या नीटनेटक्या जागी. तर त्याच्यानंतर बऱ्याच जणांनी या साच्याबद्दल विचारलं होतं की हा कसा ठेवायचा असतो, काय म्हणजे मेंटेन कसा ठेवायचा. तर आता काय करायचं, आपली नेहमी पूजा झाली ना की त्याच्यानंतर त्याला थोडंसं असं पुसून घ्यायचं, ओलसरच थोडासा कपडा घ्यायचा आणि त्याच्याने पूर्ण ह्याला असं थोडक्यात पुसून घ्यायचं. पुसून घेतलात ना थोडक्यात की तो खूप सुंदर दिसतो. म्हणजे हे असे डाग किंवा काय अजून असतं ना तर ते दिसत नाही आणि नीटनेटका साचा राहतो. त्याच्यानंतर माझ्याकडे हा एक बबल <laughs> रॅप आहे, तर ह्या बबल रॅपमध्ये मी ह्याला नीटनेटकं पॅक करून ठेवणार आहे. शक्यतो असा बबल रॅप जर तुम्ही यूज करत असाल ना तर तो खूप बरा पडतो अशा साच्यांसाठी. जरी साचा कुठून वरना खालती पडला किंवा काय ना काय तर तो नीटनेटका राहतो सुद्धा. आणि माझा साचा अजून जशाचा तसा आहे, खूप सुंदर. आणि त्याच्यानंतर ही अशी मोठी जी कॅरी बॅग असते ना त्यामध्ये मग पॅक करून ठेवून द्यायचा. आणि जर तुम्हाला असा बबल रॅप वगैरे मिळाला नाही तर मग काय करायचं, तसा बबल रॅप वगैरे तुम्हाला जर मिळाला नाही तर तुम्ही नॉर्मल जी प्लास्टिकची पिशवी असते तिला पूर्ण कट करायचं आणि नीटनेटकं पूर्ण जो राहील असा बघायचं. नाही त्याच्यापेक्षा मोठ्या प्लास्टिकच्या पिशव्यासुद्धा अवेलेबल असतात, तर त्यामध्ये पूर्ण टाकायचं, पॅक करायचं. आणि त्याच्यानंतर असे जे मोठ्या साईजच्या पिशव्या असतात ना त्यामध्ये आपण पॅक करून ठेवून द्यायचं. तर अशी ह्याची आपण पूर्ण काळजी घ्यायची आहे.
नमस्कार, सोना श्री स्वामी समर्थ. की जसे की आता तुम्ही बघितलं सगळ्या गोष्टी ज्या माझ्या अगरबत्ती, भांडी या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या जागच्या जागी छान अशा मस्त गेलेल्या आहेत आणि पुढच्या आपल्या पूजांमध्ये ते उपयोगी येतील अशा छान मस्त मी एका जागी त्यांना ठेवून दिले. तर आता मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे की ती सगळ्यात अशी माझ्यासाठी खूप महत्वाची आणि खूप छान, माझ्यासाठी सुद्धा ती गोष्ट महत्वाचीच आहे आणि तुमच्या सर्वांसाठी सुद्धा ती गोष्ट खूप महत्वाची असेल. तर मी तुमच्या सर्वांसाठी घेऊन आलो आहे खूप छान अशा रिझनेबल रेटमध्ये, खूप छान म्हणजे सगळ्यांना ती गोष्ट आवडेल अशी ती गोष्ट आहे, तर ती मी तुमच्या सर्वांसोबत घेऊन आलोय. कारण बऱ्याच जणांना ती गोष्ट घ्यायला नाही जमत कारण ती खूप कॉस्टली असते. अक्षरशः ती गोष्ट 1100 1200 या रेंजमध्ये सुद्धा भेटते. तर मी तुमच्या सर्वांसोबत खूप छान अगदी रिझनेबल रेटमध्ये धनलक्ष्मी कुंचन घेऊन आलेलो आहे. तर तुम्हाला मी आता दाखवतो तो धनलक्ष्मी कुंचन.
खूप सुंदर, मस्त, जड आणि छान क्वालिटी मध्ये पूर्ण पितळाचा हा कुंचन आहे जो आता तुम्हाला मी दाखवतोय. तर हा असा सुंदर आपला महालक्ष्मी मातेचा जो कुंचन आहे तर तो माझ्याकडे आलाय. आणि हा कुंचन मला कोणी पाठवलाय, ते एका ताईंनी हा कुंचन मला पाठवलाय. तर त्यांनी तुम्ही पहिलं कुंचन बघून घ्या, इतका सुंदर कुंचन आहे की तुम्हाला मी काय सांगू. याच्यावर बघा शंखचक्र नाम कोरलंय, त्याच्यानंतर दोन्ही साईडला गजलक्ष्मी आहेत, त्याच्यानंतर एका साईडला आपले गणपती बाप्पा आहेत, त्याच्यानंतर एका साईडला आई महालक्ष्मी, आदी माया, आदी शक्ती आहे, त्याच्यानंतर भगवान विष्णूचं शंख चक्र गदा ते आहे. आणि असा हा पूर्ण पितळाचा कुंचन आहे आणि खूप हेवी आहे, खूप जड आहे, छान म्हणजे सिम्पली न काही भरता सुद्धा तो एवढा छान मला जड वाटतोय. आणि क्वालिटी नुसार आणि प्राइस नुसार सुद्धा ताईंकडे खूप छान रिझनेबल रेटमध्ये अवेलेबल आहे. कारण बाहेर खूप वेगवेगळ्या ह्याच्यात अवेलेबल असतो, म्हणजे खूप हेवी कॉस्ट मध्ये असतो आणि त्या प्रतीचा काही वेळेस नसतो सुद्धा. आता ही केस माझ्यासोबत सुद्धा घडली, मी लोकल शॉपमध्ये बघितलं होतं पण त्यांनी प्राइस सांगताना मला जरा हेवीच सांगितली होती, 1000च्या पुढेच होती, पण त्या प्रतीचा नव्हता तो. म्हणजे आता हा इतका सुंदर कुंचन आहे, छान जड आहे, एकदम भारी आहे, तर आणि पितळाचा आहे वरणा. तर हा मला कुंचन खूप आवडला. हा कुंचन तुम्हाला हवा असेल तर मी डिस्क्रिप्शन मध्ये नंबर दिलाय त्या ताईंचा, तुम्ही त्या ताईंना नक्की कॉन्टॅक्ट करा. खूप छान रिझनेबल रेट्स मध्ये ताईंकडे कुंचन उपलब्ध आहेत, तर खूप छान आहे. आणि पूर्ण तुम्ही बघू शकता असा काहीसा आतून तो कुंचन असा आहे आणि पार्ट बॅक साईडला तो असा आहे. आणि हा पूर्ण असं छान पितळाचा जड कुंचन आहे. तुम्हाला हवा असेल तर त्यांचा जो म्हणजे नंबर आहे त्यांचा तो मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलाय. त्याच्यानंतर ही एक ताईंनी प्लेट पाठवली आहे मला, ही पण तुम्ही बघू शकता. म्हणजे कुंचनच्या खालती पूजा करण्यासाठी ह्या ताईंनी मला एक प्लेट पाठवली आहे. म्हणजे कुंचन ह्याच्यावरती ठेवायचा आणि असा छान त्यांची पूजा करायची, आई महालक्ष्मी मातेची पूजा करायची. तर असं त्याच्यानंतर अजून त्यांनी एक गोष्ट पाठवली की ती म्हणजे भगवान विष्णू आणि माता महालक्ष्मी मातेला प्रिय असण्याची गोष्ट, की ते म्हणजे हे चक्र त्यांनी मला दोन पाठवले. हे पण खूप सुंदर आहेत. एक एक चक्र तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, हा एक गोमती चक्र त्यांनी पाठवलाय, हा पण किती सुंदर आहे. तर हा महालक्ष्मी मातेला आणि विष्णू भगवानांना प्रिय असतो, तर हा आपल्या कुंचनच्या पूजेत हवा असतो. त्याच्यानंतर त्यांनी हा एक पाठवलाय, ह्याला एक्झॅक्टली काय म्हणतात ते मला माहिती नाही, जर तुम्हाला माहिती असेल ना तर मला कमेंट्स मध्ये नक्की सांगा. तर ताईंनी हे एक मला पाठवलंय, तर हे पण भगवान विष्णूंना प्रिय आहे, माता महालक्ष्मीला प्रिय आहे, तर हे पाठवलंय. त्याच्यानंतर अजून सगळ्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट, आणि ह्या ज्या सर्व गोष्टी मी तुम्हाला दाखवल्या आहेत ह्या सर्व रिझनेबल रेट्स मध्ये ताईंकडे उपलब्ध आहेत. म्हणजे आपल्या सर्व मिडल क्लास माणसांना घ्यायला त्या गोष्टी परवडतील अशा आहेत. कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की धनलक्ष्मी कुंचनची सेवा अशी व्हायरल झाली आहे, म्हणजे जशी स्वामी सेवा आपली सगळीकडे व्हायरल झाली आहे, स्वामींनी त्यांना बोलवून घेतलंय, तर अगदी तसंच माता महालक्ष्मीला सुद्धा वाटतंय की सर्वांनी ही सेवा करावी आणि सर्वांकडे ही सेवा पोहोचते. पण काय काय जणांना ती गोष्ट घ्यायला नाही जमत आहेत, कारण त्याचे रेट्स खूप काय काय हेवी असतात, 1000च्या पुढे. काय काय वेळेस धनलक्ष्मी कुंचनचा पूर्ण सेट घेण्यासाठी कमीत कमी 3,500 ते 4,000 रुपये लागतात. काय काय वेळेस तुम्हाला माहिती असेल, जर तुम्ही कुठेही युट्यूबर्स ना किंवा अजून जे बरेचसे युट्यूबर्स आता ही गोष्ट सेल करतात, पण ताईंकडे खूप छान रिझनेबल रेट्स मध्ये खूप सुंदर कुंचन उपलब्ध आहे. अगदी जड आहे तो आणि खूप छान आहे कुंचन, तर तुम्ही तो नक्की घेऊ शकता. त्याच्यानंतर बऱ्याचशा सगळ्या गोष्टी त्यांकडे रिझनेबल रेट्स मध्येच अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर त्यांनी मला ह्या देवी आईसाठी बांगड्या पाठवल्या, तर तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या रंगामध्ये ह्या बांगड्या अवेलेबल आहेत आणि खूप छान आहेत ह्या बांगड्या. आणि एक एक आता ही बघा, ही पिवळी बांगडी आहे महालक्ष्मी मातेसाठी. तर तुम्ही ताईंकडनं अशी ही जे बांगड्या आहेत ना, ह्या मी कुंचनमध्ये ठेवण्यासाठी मागवल्या आहेत पूजा करतानाच्या. पण आता माझ्याकडे थोड्याशा आहेत बांगड्या आणि ह्या आता ताईंनी मला पाठवलेल्या बांगड्या आहेत. तर ह्या बांगड्यांना तुमच्याकडे जर जास्त क्वांटिटीत असेल तर तुम्ही असं कुंचनच्या आजूबाजूला असं सजवण्यासाठी सुद्धा तुम्ही मागवू शकता ताईंकडनं काही या प्रकारे. तर असं सुद्धा सजवण्यासाठी तुम्ही ताईंकडे मागवू शकता. त्याच्यानंतर ताईंनी दोन मला नारळ पाठवले जे आपल्या कुंचनमध्ये आपण ठेवत असतो. तर नारळ सुद्धा बरेच जण सांगतात की चांदीचं घ्यायचं, त्यामध्ये सगळ्या गोष्टी आपल्या चांदीच्या घ्यायच्या, म्हणजे माता महालक्ष्मीची लवकर आपल्याला आशीर्वाद, सेवा किंवा त्या सेवेचं फळ भेटेल. तर मी तुम्हाला खरंच एक गोष्ट सांगेल आणि मला खरंच आवडेल ती गोष्ट तुम्हाला थोडं सांगायला की प्रत्येक वेळेस फक्त आपल्या काहीतरी भेटणार आहे त्या सेवेतून ह्याच उद्देशाने किंवा या हेतूने पूजा खरंच करू नका. निस्वार्थ मनाने ती पूजा करा, बघा ती त्याच्यापर्यंत पोहोचते आणि त्याचं फळ सुद्धा देव तुम्हाला लवकरात लवकर देतो. तर अजून एक गोष्ट मी तुम्हाला दाखवतो, ती मला ताईंनी पाठवली आहे, की तो म्हणजे हा अष्टलक्ष्मीचा सिक्का. तर हा अष्टलक्ष्मीचा कॉइन मला ताईंनी पाठवलाय. हा पण खूप म्हणजे खूप सुंदर आहे आणि ह्याच्या पाठीमागे श्रीयंत्र आहे. तर हा पण खूप छान आहे, पितळाच आहे, खूप सुंदर आहे. म्हणजे बरेच जण सांगतात की कुंचन भरून झालं की ह्याच्यावरती छान असा मस्त चांदीचा सिक्का ठेवायचा, पण तो प्रत्येकाला जमेल घेण्यासाठी असं नाहीये. तर ताईंकडे हा सिक्का पण रिझनेबल रेटमध्ये आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ताईंना नक्की विचारा. त्यांचा नंबर तुम्हाला मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे. तर त्याच्यानंतर कुंचन, बांगड्या, ताईंनी प्लेट पाठवली जी तुम्हाला मी दाखवली. त्याच्यानंतर अजून महालक्ष्मी मातेच्या सेवेमध्ये सगळ्यात महत्वाचं असतं तो म्हणजे दिवा. आपण कुठलीही पूजा करतो त्याच्या आधी आपण दिवा लावतो. आता ह्या ज्या सर्व गोष्टी मी तुम्हाला दाखवतो त्याची रीतसर मी तुम्हाला माहिती देतो, म्हणजे ती गोष्ट तुम्हाला समजेल सुद्धा. आणि तुम्ही ताईंना कॉन्टॅक्ट कराल घेण्यासाठी तर त्या पण तुम्हाला तसं सांगतीलच सगळ्या गोष्टी. पण इथे सुद्धा मी तुम्हाला पूर्ण तुमचे जे डाऊट्स असतील ते क्लिअर करून टाकतो आणि खूप छान छान वस्तू त्यांनी मला पाठवल्या आहेत, त्याच मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करतो आणि त्या तुम्ही सुद्धा शेअर करा लोकांना, म्हणजे कोणाला घ्यायचं असेल तर त्यांना ते खूप रिझनेबल पडतील. तर त्याच्यानंतर छान असं कुंचनच्या पूजेसाठी ताईंनी मला हे प्युअर तुपाचे मला दिवे पाठवले. तर हा पण एक सुंदर दिवा आहे. तर हा एक दिवा कमीत कमी अर्धा ते पाऊण तास चालतो, खूप सुंदर आहे. मी असा काहीसा हा दिवा आहे जो मला ताईंनी पाठवलाय.
खूप छान आहे हा दिवा. तर हा दिवा अर्धा तासाच्या आसपास तरी चालतो. छोटा आहे पण खूप छान आहे. माता लक्ष्मीच्या सेवेमध्ये तुम्ही लावू शकता. आणि हा ताईंनी मला 30 दिव्यांचा असा डब्बा पाठवलाय. खूप सुंदर आहे. ह्याच्यात साईजेस सुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल असतील. आता एवढं मला प्रॉपरच माहिती नाही, पण तुम्ही ताईंना कॉन्टॅक्ट करून विचारा, त्या तुम्हाला सांगतील. तशा ह्याच्यात साईजेस सुद्धा उपलब्ध असतील. तर कदाचित ही छोटी साईज आहे किंवा ह्याच साईज मध्ये त्यांच्याकडे उपलब्ध असतील. तुम्ही ताईंना विचारा, त्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला दिलाय. तर असं ताईंनी सगळं पाठवलंय. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं, फक्त सेवा महत्वाची नसते, तर त्याच्यासोबत देवीचं वाचन, देवीचं मंत्र जाप हा सुद्धा खूप महत्वाचा असतो. तर त्यांनी हे श्री महालक्ष्मी स्तोत्र असं एक पुस्तक पाठवलं. आता हा फ्रंट कॅमेरा आहे ना, मग तुम्हाला उलट दिसत असेल. तर हा महालक्ष्मी स्तोत्राचं पुस्तक आहे. आता जेव्हा मी मंगळवारी पूजा करेन ना, तर रितसर तुम्हाला याची अजून माहिती आणि हा सगळं प्रॉपर दाखवेन. तर जसं कोल्हापूरला सगळं देवीचं मंत्र स्तोत्र जाप केलं जातं, अगदी त्याचप्रमाणे ह्यामध्ये सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. सगळं त्यामध्ये दिलंय. म्हणजे महालक्ष्मीला कोल्हापूरला जसं वाचन केलं जातं, काय काय केलं जातं, तर त्या सर्व गोष्टी यामध्ये दिलेल्या आहेत. त्याचं वाचन दिलेलं आहे, महालक्ष्मीचं मंत्र स्तोत्र ह्या सर्वमध्ये दिलंय. तर ह्या असा पूर्ण त्यांनी थोडक्यामध्ये असा थोडंसं मला काय काय पाठवलंय ते तुमच्या सर्वांसोबत मी शेअर केलं. त्यांचं युट्यूब चॅनल सुद्धा आहे शोध अस्तित्वाचा म्हणून, तर तुम्ही जरी सर्च केलं तरी तुम्हाला ते भेटून जाईल. त्यांनी असं बऱ्याचशा छान छान अशा गोष्टी मला पाठवल्या आणि खूप छान आहे कुंचनची. तर मी तुम्हाला लिटरली मी तुम्हाला सांगतो, इतका सुंदर कुंचन आहे जो तुम्हाला कुठेही मिळणार नाही. इतका छान हा कुंचन आहे, मला प्रचंड आवडला. मी 10 ऑन 10 देईन. पितळाचा आहे, छान मस्त जड आहे हा कुंचन, तर हा सुद्धा तुम्ही नक्की घेऊ शकता. तर अगदी नेहमीप्रमाणे तुम्हाला सुद्धा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.